विविध उपक्रमातून भीमजयंती उत्सव साजरा, अनोख्या पद्धतीने केले अभिवादन. drbabasahebambedkar यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र जल्लोष पाहायला मिळतो. कुठे डीजेच्या तालावर नाचगाणे पाहायला मिळतं, तर कुठे सामाजिक प्रबोधनातून महामानवाला अभिवादन केले जाते. सालाबादप्रमाणे यंदाही सर्वत्र जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. मात्र उल्हासनगर 4 नागसेन नगर या विभागात चक्क 8 दिवस लगातार सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक उपक्रमातून जयंती उत्सव बघायला मिळाला. यावेळी चक्रवर्ती सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि drbabasahebambedkar यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने या महापुरुषांना अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले. शेवटी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा पार पडला. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये उत्सवाचे वातावरण होते. सदर कार्यक्रमाचे आयोजक मंडळाचे अध्यक्ष कैलाश पळसपगार, मिलिंद थोरात, अरुण होवाळ, अभिनव सेजव, लोकेश पळसपगार, दादा सावंत, संजय कीर्तने, अतुल निकम आदी कार्यकर्त्यांनी तन मन धनाने साथ सहयोग करून कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश जगताप, Mi24Taas, Ulhasnagar.
drbabasahebambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नागसेन नगरमधील बौद्ध समाज संघटना अंतर्गत बौद्ध सामाजिक संस्थेतर्फे आम्ही दिनांक 10 एप्रिल रोजीपासून विविध लहान मुलांचे व महिलांचे खेळ घेतले. तसेच बौद्धिक चाचण्यांच्या बाबतीत आम्ही खेळ घेतले. आज दिनांक 15 रोजी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेल्यावर दिनांक 16 रोजी आमचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे. तसेच आज दिनांक 15 दिनांक रोजी आम्ही बौद्ध विहारामध्ये चित्रकलेचं आयोजन केलं होतं. असे विविध कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो व आम्हाला आमच्या विभागातून सर्वांचा सहभाग भेटत, सहयोग भेटत असतो.
सालाबादप्रमाणे यावर्षीही नागसेन नगर नागसेन विहारामध्ये बौद्ध समाज संघटनेतर्फे मोठ्या धूमधडाक्यात जयंती साजरी करण्यात आली. drbabasahebambedkar यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे रॅलीचे नियोजन, सांस्कृतिक कार्यक्रम, मैदानी खेळ, लहान मुलांची चित्रकला कार्यशाळा घेऊन त्यांना खाऊ वाटप करण्यात आला. आता सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन सुरू आहे. सांस्कृतिक कार्यक्रम झाला, उद्याही 16 तारखेलाही सांस्कृतिक कार्यक्रम आहे. अशा प्रकारे भरगच्च कार्यक्रम या विभागामध्ये होतात आणि उत्स्फूर्त सर्व प्रकारे प्रतिसाद मिळतो, सर्वांचं सहकार्य मिळतो. खूप चांगलं वाटते आम्हाला. हा आठवडा आमच्या या विभागात खूप छान आनंदमय जातो. धन्यवाद. जय भीम.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.